आहा, फायनली श्रावण संपलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आज आहे तो दिवस, श्रावण संपून दुसरा दिवस आणि वार पण कसला भारी आहे, मंगळवार. तर आज बघू शकता सकाळी उठल्या उठल्या मस्त असा मी चहा करून पिले. इकडे शिवांशची आणि त्याच्या पप्पाची सुरू होती झुक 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 आगीनं गाडी, धुरांच्या रांगा मागं सोडी. आणि ही आगीन गाडी ह्या घरातून त्या घरात, त्या घरातून त्या घरात हिंडत होती. माझं झाडून वगैरे सगळं झालं होतं, आवरून पसारा वगैरे सगळा घरातला, कारण शिव कंटिन्यू सगळ्या गाड्या खाली फेकीतून मला त्या कंटिन्यू उचलावं लागतात, कधी कधी तशाच पडलेल्या असतात. तर इकडं सोफ्याचे सगळे कवर वगैरे शिवनी परत काढून ठेवले होते. मी मस्त चहा घेऊन अलीकडच्या रूममध्ये आले होते. मस्त म्हणले रिलॅक्सपणे बसून प्यावा. चहा झाला की लगेच मी चव्हाण साहेबाला सामानाची लिस्ट दिली, कारण खूप दिवसापासून घरी काही अशा गोष्टी झाल्याच नव्हत्या, तर सामान सगळं संपलेलं होतं. तर मी चव्हाण साहेबाकडं म्हणजे लिस्ट दिली, म्हणजे त्यांना मी व्हॉट्सअपला मेसेज केला, म्हणलं जे जे नाही ते ते पटकन चेक करू, चेक चेक करायचे, मेसेज टाईप करायचे. अशा प्रकारे मी त्यांना सगळी लिस्ट सेंड केली. खोबरं संपलं होतं, परत काय म्हणतात त्याला, अद्रक नव्हती, कोथिंबीर होती, कारण रविवारी बाजार पडण्यात व्यवस्थित केला नव्हता, खूप गडबडीत पावसामुळं केला होता. तर बरंच सामान नव्हतं, फुटाणे नव्हते, परत तेल संपलेलं होतं, शेंगदाणे संपलेले होते. शेंगदाण्याची आवश्यकता आज नव्हती, तरीही त्यांना सारखं सारखं सामान सांगितलेलं जमत नाही, एकदाच सांग. मग त्यांना मी जेवढं नव्हतं तेवढं सांगितलं आणि ते दोघं शिवला पण लावलं सोबत, कारण मला करायच्या होत्या भाकरी, कारण ते आले की मला भाजी करायची होती आणि पटकन नॉनव्हेज खायचं होतं, कारण गडबडच तेवढी झालेली होती. ते गेले की मी लागले भाकरीला. आणि चव्हाण साहेब आज घरी जेवणार नव्हते, ते बाहेर चालले होते. तर शिव आणि माझ्यासाठीच करायचं होतं, तर तीन भाकरी केल्या. भाकरींना प्लीज नावं ठेवू नका, कारण पीठ खराब आलेलेच होते, जरा बिघडतायत भाकरी, मध्ये तुटतायत, चिरा चिरा पडतायत. आणि असं पण मला एवढा काही प परफेक्ट भाकरी नाही बनवता येत. सो जशा जाऊ द्या, तुटू तुडूनच पोटात जायच्यात ना, गोल बनवा म्हणून असं थोडीच काय मान आहे. तर अशा माझ्या वाकड्या तिकड्या कशा तरी तीन भाकरी झालेल्या होत्या, कारण परत रात्री ते चव्हाण साहेब डायरेक्ट रात्रीच येणार होते, म्हणजे रात्री किंवा दुपारी येतील माहीत नाही, पण ते बाहेरच जेवणार होते, घरी नाही. तर मग सकाळच्या आणि संध्याकाळच्या माझ्या बनवल्या होत्या. शिव सकाळी खाईल, त्याला दुपारी रात्री काहीतरी दुसरं करता येईल. तर इकडं आलेलं होतं चिकन, फायनली चव्हाण साहेब घेऊन आलेले होते आणि मी वाव बघून शॉक झाले होते, कारण खूप दिवसांनी बनवायचं होतं. इकडं मी कांदा चिरून भाजून घ्यायचा होता, त्याच्यासाठी कांदा चिरून ठेवला. परत मी म्हणलं अगोदर शिजू घालावं, शिजू घातलं, मग भाजी झाली आणि मी आम्ही दोघंच जेवण्यासाठी आलो. तर मस्त अशी भाजी शिजली होती आणि खूप टेस्टी भाजी झाली होती, खूप भा जास्त भारी, खूप भारी, खूप खूप टेस्टी झाली होती भाजी. मग शिव आणि मी आम्ही दोघांनी जेवणं केले, कारण चव्हाण साहेब आज आमच्या प्लॅनमध्ये नव्हते. त्याच्यानंतर मम्मीसाठी थोडी भाजी मी जास्तच केली होती तिच्यासाठी, तर पप्पा आले आणि पप्पापाशी पाठवून दिली. नंतर मी सगळं किचन वगैरे सगळं धुवून, गॅस साईडचं वगैरे सगळं क्लीन केलं. त्यानंतर भा कपडे धुतले, खूप कपडे होते. नंतर पायपुसण्या वगैरे धुतल्या, कारण एक दोन दिवस पावसामुळं ते बेडशीट पण खराब झालं होतं, ते पण धुवून काढलं, कारण पावसामुळे ना जरा जास्त चिकचिक झाली होती आणि कप.